नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बटाट्याचे सुभेदार. कधी कधी घरी भाजी आणलेली नसते किंवा कधी अचानक जेवायला घरी पाहुणे येतात, मग अशा वेळी गृहिणींच्या मदतीला धावून येणारा आणि आलेली वेळ साजरी करणारा एकच, तो म्हणजे बटाटा. बटाट्याचे सगळे पदार्थ चवदार लागतात. मग त्या बटाट्याच्या फोडी असो, बटाट्याचा रस्सा असो, बटाट्याचा वेफर्स असो, काहीही. आज आपण बटाट्याची अशीच एक मस्त रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे बटाट्याचे सुभेदार. सुरुवात करूया. बटाट्याचे सुभेदार करण्यासाठी मी हे 3 बटाटे घेतलेले आहेत, ते सोलून घेतले आहेत. हे मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत आणि ते मी पाण्यामध्ये ठेवले आहेत, कारण बाहेर ठेवले तर ते काळे पडतील. कोथिंबीर घेतलेली आहे, ही आलं आणि लसूणाची भरड आहे, हळद, राई आहे, हे चिली फ्लेक्स आहेत, आमचूर, हिंग, मीठ, तेल आणि हे तीळ घेतलेत, हे लाल तिखट घेतलेलं आहे. आणि हा एक आपण मॅजिक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी धणे, बडीशेप घेतलेली आहे, जिरं घेतले आणि ही काळी मिरी घेतलेली आहे. प्रथम ना आपण मी काय केले की हे 3 बटाटे जे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत ते स्वच्छ फडक्याने पुसून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याचे स्लायसेस करणार आहोत. पण ह्या असे स्लायसेस किंवा चकत्या अशा एकदम पातळ पण करायच्या नाही आणि एकदम जाड पण करायच्या नाही. एकदम जाड केल्या तर त्या शिजायला जरा कठीण पडतं आणि एकदम पातळ केल्या तर त्या मोडतात, म्हणून अशा मध्यम करायच्या, अशा गोल गोल करायच्या. म्हणून बटाटा निवडतानाच आपण असा बटाटा निवडायचा, असा एकदम असा बारीक बटाटा नाही घ्यायचा, मध्यम आकाराचा किंवा जरा असं मोठे हल्ली मिळतात बटाटे तसा घ्यायचा. म्हणजे साधारण आपलं हे त्याची जाडी बटाट्याच्या स्लाइसची किंवा चकतीची अशी एवढी असली पाहिजे. आपले तिन्ही बटाटे असे स्लाइसेस करून झालेले आहेत. आता आपण ते फोडणीला टाकून घेऊया. बटाट्यांना फोडणी घालण्यासाठी मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण तेल घालूया. साधारण 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान पसरून घेऊया. तेल आता तापलेलं आहे. राई घालूया आधी. राई छान तडतडू दे. राई जरा फुललेली आहे. आता आपण हा आलं आणि लसणाची भरड आहे ती घालूया.
पाव चमचा मी हिंग घालते, छोटा पाव चमचा. लसूण जरा सोनेरी होऊ दे. लसूण सोनेरी झालेला आहे. गॅस थोडासा स्लो करते, मध्यम आणि स्लो याच्यामध्ये ठेवायचा. आणि आता आपण जे स्लायसेस करून घेतलेले आहे बटाट्याचे ते घालूया. आणि छान सगळ्या बटाट्याच्या स्लायसेसना फोडणी व्यवस्थित लागेल असे आपण परतून घेणार आहोत. आता आपण काय करूया माहितीये, साधारण छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि नंतर मग आपण चाखून बघणार आहे स्लायसेस आणि त्याप्रमाणे आपण नंतर मग मीठ घालणार आहोत. पण आता बटाटे शिजण्यासाठी आणि शिजलेल्या बटाट्यांमध्ये मीठ मुरण्यासाठी आपण थोडं मीठ आता घातलेलं आहे फोडणीमध्ये. आपल्या सगळ्या बटाट्यांना फोडणी छान लागलेली आहे. लसूण, मिरी आणि हे राई ही सगळी छान लागलेली आहे. आता काय करूया आपण, हे झाकून ठेवूया मंद आचेवरती. साधारण 5-6 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि ते बटाटे मंद आचेवरती होत आहेत तोपर्यंत आपण मॅजिक आपला जो मसाला आहे तो करून घेणार आहोत. दुसऱ्या गॅसवरती आपले बटाटे वाफेवर शिजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत मी या गॅसवरती एक छोटं पॅन ठेवलेलं आहे आणि आपण जे बडीशेप, धणे, जिरं आणि ही 10-12 मिरी हे जे आपण घेतलेले आहेत ना खडा मसाला, हा सगळा या पॅनमध्ये घालूया. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती आपण हे मसाल्याचे पदार्थ भाजून घेणार आहोत. खडा मसाला हा असा जरा गरम झाला की त्यातून इसेन्शियल ऑइल सगळे बाहेर पडतात आणि मग त्याचा सुगंध आपला घरभर पसरतो. म्हणून हार्डली 1 ते 1.5 मिनिट फक्त आपण हे मंद आचेवरती गरम करून घेणार आहोत. खूप असं भाजायचे नाहीत, मग त्यातला ऑइल सगळं निघून जातं, म्हणून खूप फार जास्त भाजायचं नाही. आणि मग आपण काय करणार आहोत, हे झालं ना की थंड झाल्यावरती हे वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. मसाल्यांचा सुगंध पसरायला सुरुवात झालेली आहे व वाफ पण यायला लागलेली आहे. मी गॅस घालवते आता आणि जरा थंड झाले की आपण मिक्सरमध्ये हे मिक्सरचं जार घेतले त्याच्यामध्ये मी वाटून घेणार आहे. पण एकदम अशी फाईन पावडर करायची नाही, अशी भरड करायची त्याची. हा आपला मॅजिक मसाला आहे. ह्या मसाल्याने आपले सुभेदार एकदम सुंदर, एकदम टेस्टी होतात. गॅस घालवलेला आहे, थंड झाल्यावरती आपण वाटून घेऊया. आपला मॅजिक मसाला वाटून झालेला आहे.
एकदम पावडर, फाईन पावडर नाही केलेली, भरड केलेली आहे. असाच करायचा आहे आपल्याला. आता आपण 5-6 मिनिटे झालेली आहे, त्यामुळे आता झाकण काढून बघूया आपले सुभेदार कितपर्यंत शिजलेले आहेत ते. बऱ्यापैकी शिजलेला आहे बटाटा, पण पूर्णपणे नाही शिजलेला, कारण त्याचे तुकडे पडले आहेत बघा, म्हणजे पूर्ण नाही शिजलेला, पण 50% 60% पर्यंत शिजलेला आहे. तर आता काय करायचं, हा ना बटाटा वाफेवरच शिजवून घ्यायचा आपल्याला, पाणी बिणी काय टाकायचं नाही, वाफेवरच शिजवायचा आहे तो. आता काय करायचं, त्याच्यामध्ये कोरडे मसाले आपण घालून घेऊया. आधी हळद घालूया, चिली फ्लेक्स घालणार आहे मी, थोडे घालून घेऊया, थोडंसं लाल तिखट. तिखट वगैरे सगळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि हा आपला मॅजिक मसाला हा चांगला जास्त घालायचा, मग त्याचा फ्लेवर खूप छान येतो या बटाट्याच्या सुभेदारांना, एकदम मस्त टेस्टी होतात आपले. मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे, तर आपण छान असं परतून घेऊया. परत त्यांना काळजी घ्यायची, एकदम असं जोरात नाही, हलक्या हाताने हे करायचे, परतायचे. आता आपण सगळे मसाले, कोरडे मसाले सगळे आताच घातलेले आहेत, त्यामुळे आपण काय करूया, साधारण एक अजून 2-3 मिनिटं झाकून मंद आचेवरती शिजूया, म्हणजे ते आपण जे आता कोरडे मसाले घातलेले आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये मुरतील. अजून 2-3 मिनिटं झालेली आहेत, आता आपण झाकण काढूया. छान बटाट्याचे सुभेदार शिजलेले आहेत, तुकडे पडतायत त्याचे. त्याच्यावर शेवटचा आपला घटक म्हणजे तीळ, पांढरे तीळ आपण जे घेतलेले आहेत ते घालूया आता. तर मी गॅस घालवते आणि जरा थंड झालं की मग आपण सर्व करणार आहोत. 1-2 मिनिटं मी झाकून ठेवते. आपले बटाट्याचे सुभेदार तयार आहेत. ही डिश तुम्ही starter म्हणून सुद्धा खाऊ शकता, भाजी म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा चहा बरोबर स्नॅक म्हणून सुद्धा खाऊ शकता. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटत आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.